अकोट हादरलं, काँग्रेस नेते हिदायतुल्ला खान पटेल यांच्यावर जीवघेणा हल्ला, उपचारादरम्यान निधन. अकोट तालुक्यातील मोहाळा गाव आज अक्षरशः हादरलं. प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष हिदायतुल्ला खान पटेल यांच्यावर भरदिवसा भरधार शस्त्राने प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी घडली. दुपारी साधारण दोनच्या सुमारास आरोपी उबेद खान उर्फ राजीक खान पटेल याने थेट हल्ला करून पटेल यांना गंभीर जखमी केल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या हिदायतुल्ला पटेल यांना तातडीने अकोट येथील धांडे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोल्यातील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांचे सर्व प्रयत्न अपुरे ठरले आणि उपचार सुरू असतानाच पटेल यांनी प्राण सोडले. या घटनेने राजकीय वर्तुळासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे. मोहाळा गावात दिवसा घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कायद्याचा धाक कमी झाला आहे का, असा सवाल उपस्थित केला जात असून राजकीय नेत्यांवरच असा जीवघेणा हल्ला होणे गंभीर असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ हालचाली करत आरोपीला ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी पंचनामा, फॉरेन्सिक पुरावे संकलन आणि साक्षी नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास वेगाने करण्यात येत असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. हिदायतुल्ला खान पटेल यांच्या निधनाने काँग्रेस पक्षात शोक व्यक्त करण्यात येत असून या हल्ल्यामागील कारणे, पार्श्वभूमी आणि कटाचा तपास सखोल व्हावा अशी मागणी होत आहे. दरम्यान या घटनेने अकोट तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.